हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळी सकाळी आम्ही उठलो होतो झोपून, पलीकडे तुम्हाला गादी दिसतच असेल. तर खूप जणांना वाटत होतं की खरंच माझ्या लेकराला ॲलर्जी आहे का नाही. तर आज मी सकाळी ज्यावेळेस झोपेतून उठली, तसं तर मी शूट घेत नाही त्याचं, पण झोपेतून उठल्या उठल्या तो म्हणायला लागला की मम्मा मला खूप खाजवतंय. मग मी बघायला गेली की काय झाले. मला आधीच माहीत होतं की पुटकुळे आलेले आहेत, पण मला वाटलं खाजवत नसेल, कारण इतक्या दिवसात तो बोलला नव्हता. पण आज सकाळी उठल्या उठल्या बोलायला लागला की मला खाजवतंय. आणि नेमके सकाळी सकाळी पप्पा आले होते, सो त्यांना कंपनीमध्ये हा प्रसाद भेटला होता, तर त्यामुळे तो खुश झाला एकदम. आणि येताना मग त्यांनी आमच्यासाठी नाश्ता पण आणला होता. तर ब्रश वगैरे करून झाला होता, लगेच आम्ही गरमागरम नाश्ता करायला घेतला, कारण त्यांनी मेदूवडे आणि चटणी म्हणजे जे काही सांबर वडा चटणी असते ते आणलं होतं. तर घरी आपण मेदूवडे बनवतो, पण आपल्याला जसंच्या तशी चटणी बनवता येत नाही, तशी टेस्टच येत नाही. कितीही ट्राय करा, आपल्याला सेम दिसायला सेम तसं दिसतं, पण टेस्ट अजिबात तशी नसती. सो मी घरी ट्राय करत नाही. मेदूवडे तर येतात बनवता, पण चटणी चांगली जमत नाही, त्यामुळे आम्ही बाहेरूनच आणून शक्यतो मेदूवडे खातो, घरी करतच नाही मी शक्यतो. तर असं नाही की रुद्रला ॲलर्जी वगैरे नाही किंवा मी फुकट व्हिडिओमध्ये काहीतरी बोलते. माझा पहिला एक नियम आहे की खोटं बोलायचंच नाही, जे असेल ना ते धडाधड खरं बोलायचं. मग ते आपलं कितीही असू दे, आपण एवढं म्हणजे जास्त नाही श्रीमंत किंवा गरीब नाही किंवा असं जे काही आहे ना सत्य ते बोलायचं. उगाचच जे नाही आहे ना ते बोलायचं नाही. फुकटच्या थापा मला बिलकुल पण मारायला आवडत नाही. जेवढं मोजकं आहे नाही तेवढंच मी बोलते सहजासहजी. तर तर सकाळी सकाळी आल्यानंतर ते थोडं फ्रेश व्हायला गेले, तोपर्यंत अक्काने लगेच झाडू मारायला घेतला आणि मी चहा करायला घेतला. तर सगळ्यात आधी आधी आम्ही नाश्ता केला होता, कारण की ते आल्या आल्या मग गरम गरम खायला आवडतो मेदूवडा चटणी. त्यानंतर थंड झालं की मग नाही खायला आवडत. तर त्यानंतर मी इथं चहा ठेवायला घेतला. तुम्ही सकाळी कितीही भरपेट नाश्ता करा, बाहेरचा आणून खा, पण जोपर्यंत चहा पित नाही तोपर्यंत सकाळची सुरुवातच होत नाही आणि फ्रेश तर बिलकुल वाटत नाही. माझं तर चहा नाही पिली ना की डोकंच दुखतं. मी थोडा का होईना दोन तीन घोट तरीही चहा पितेच. आणि ह्यांचं इथं माझ्या मागं चालले होते की वेलची पण टाक, वेलची टाक, तू लय कंजूसपणा करते मला म्हणत होते, कारण की मी वेलची सहजासहजी आणतच नाही. खूप बायका आणतात, यूज करतात, पण मी आणत नाही, कारण किती महाग भेटते यार ती. दहा रुपयाला अगदी पाच सहाच ते पाकळ्या देतात आणि रोजच्या चहाला एक टाकायचं म्हटलं तरी लगेच संपून जातं. सो मी आणतच नाही. ते जबरदस्ती आणतात आणि मला जबरदस्ती टाक, माझ्यासमोरच उभं राहतात की टाकती का नाही बघण्यासाठी. तर हा आमचा जवळपास रोजचाच नियम आहे. तर मी म्हणते आपला चहा कसा तरी पिलं तरी चांगलाच आहे ना, उगाचच हे ते आलं तर आपण टाकतोच, त्यामुळे आल्याशिवाय तर चहा टेस्टीच लागत नाही. कधीच बिना आल्याचा चहा मी शक्यतो करतच नाही. तर अक्काचे तर झाडू मारून चाललं होतं, चहा शिजत होता, तोपर्यंत मी टेबल आवरायला घेतला आणि फिशला खायला टाकायला घेतलं, कारण की मी सकाळीच टाकते, पुन्हा दिवसभर त्याला टेन्शन नको खायला टाकायचं. एकदा सकाळी टाकायचं, एकदा संध्याकाळी टाकायचं, विषय झाला.
आणि त्यानंतर मी सोफ्याचं कवरसुद्धा इथं आवरले होते. तर तिचं इथं झाडू मारायचं चालूच होतं, तोपर्यंत मी पाणी लावायला घेतलं, कारण हीटर लावावं लागतो. आम्ही आम्ही करतो थंड पाण्याने, पण रुद्र करत नाही थंड पाण्याने. त्याला जास्त म्हणजे नॉर्मल आम्ही फक्त सुमू सुमू म्हणतात ना तसं पाणी वापरतो, थंडही नाही गरमही ना, मीडियम. अगदी पाच एक मिनटाचं हीटर चालू ठेवतो. त्यानंतर चहा पिलो आणि नंतर रुद्राचं काम लागतं ते म्हणजे कपडे काढायचं. हे काम त्याला प्रचंड आवडतं आणि तो स्वतःहून करतो. तर माझे धुतलेले कपडे खाली फरशीवर टाकून बघा कसा करतोय. तरी झाडू मारला होता पण तरीही तर त्याला हे काम सगळ्यात जास्त आवडतो. स्कूल असली ना तरीसुद्धा त्याला वेळ असेल तर तो हे काम करतोच, कारण की सकाळी सकाळी आम्ही त्याला एवढं मोबाईल बघायला म्हणजे देत नाही. खवळतो तरीही तो घेतोच कधी मधी पप्पाकडून. मी तर त्याला कधीही देत नाही, तो पप्पाकडूनच जास्त लाडवून घेतो, कारण पप्पांनीच त्याला थोडंसं लाडवून ठेवलं आहे. तर सकाळी सकाळी पटकन आंघोळ केली, रुद्रला आवरलं आणि लगेचच आम्ही बाहेर पडलो मार्केटला, कारण की भाजी घ्यायची होती. ह्याही म्हणले की लवकर आवर, मला झोपायचं आहे. तर मला फक्त पंधरा वीस मिनटंच ते भाजी घ्या करण्यासाठी देतात किंवा भाजी घेण्यासाठी टाईम देतात. तेवढ्यात नाही आवरलं की पुन्हा मला ओरडा खायला लागतो. आणि आज मी थोडं इकडे तिकडे बघत होते, त्यामुळे मला वेळ झाला होता, सो ओरडा पण खायला लागला. तर घरी आल्याला थोडंसं रिलॅक्स बसले, कारण की बाहेरून आलं ना थोडंसं कसं तरीच होतं, नको वाटतं. आणि ते लगेचच आल्या आल्या झोपायला गेले त्या घरात बेडरूमवरती. मग आम्ही इथं बसलो होतो आणि रुद्र मी आले की लगेच खुश होऊन जातो. तर भाजी वगैरे काढली नाही पिशवीतून, तशीच बसले इथं. आणि ह्या दोघांना मी काम लावून दिलं होतं, कारण की त्यांना पण बसून बसून कसं कंटाळा येतो. तर तिला म्हटलं तुला एखादं क्राफ्टिंगचं वगैरे करायचं असेल तर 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 सामान काही नव्हतं, पण जे होतं अवेलेबल का नाही त्याच्यामध्येच मी तिला थोडंसं सांगत होते असं कर तसं कर. तर तिला म्हटलं जमेल तसं कर, काही प्रॉब्लेम नाही, कारण की अनुभवातूनच माणूस शिकतो. आता जर कच्चं झालं तर नेक्स्ट टाईम कसं करायचं ह्याची तिलाही आयडिया येईल आणि मलाही थोडंसं वाटेल की कसं केलं पाहिजे. तर जे अवेलेबल होतं ते मी तिला सांगितलं होतं की कलर वगैरे दे, तोपर्यंत मी आलेच. आणि मी पो तोपर्यंत मग भाज्या वगैरे निवडायला गेले, कारण की भाज्या आणल्या ना मग लगेच स्वच्छ धुवून निवडून ठेवल्या ना मग थोडं बरं वाटतं, नाही तर तो राडा तसाच अजिबात ठेवू वाटत नाही. तर मला चिप्स करायचे आहे, पण बटाटे काय स्वस्त होईना. आज तर अक्षरशः चाळीस रुपये किलो बटाटे होते. आत्तापर्यंत एवढ्या थंडीमध्ये ते तीसला किलो भेटत होते, आज डायरेक्ट मला चाळीस रुपयालाच भेटले. तर मागच्या वर्षी जेव्हा मी चिप्स केले होते ना त्यावेळेस दहा रुपये किलो बटाटे होते, तेव्हा मी चिप्स केले होते. आता मी तर वाटच बघते की कधी स्वस्त होतील. तर पटकन भाज्या स्वच्छ धुतल्या आणि फ्रीजला लावून ठेवल्या, काही पाणी ही निघायसाठी किचनवरतीच ठेवल्या. त्यानंतर लगेचच पोछा लावायला घेतला, कारण की राहिला होता तसाच. मी तशीच जसं तुम्हाला सांगितलं की त्यांना झोपायचं होतं तर पटकन मग भाजी आणायला आंघोळ केली आणि भाजी आणायला गेलो होतो. देवपूजा करून मग गेली होती आणि मला येईपर्यंत तिने कपडे वगैरे धुतले होते आणि मग मी बाकीचं पोछा वगैरे लावला किंवा टॉयलेट बाथरूम साफ केलं. तर मी जसं सांगितलं वीस मिनटात मी हा टॉपसुद्धा घेतला होता. तर मला असा कलर घ्यायचा होता, थोडासा व्हाईट असा एकच टॉप होता माझ्याकडे, पण घरी आल्यानंतर वाटायला लागलं कलर थोडा चेंज घ्यायला पाहिजे होता. तर टॉप छान होता, पण कलर मला वाटलं की नंतर थोडासा वेगळा घेतला असता तर छान वाटलं असतं, पिंक किंवा असा ब्ल्यू शेडमध्ये घेतला असता. पण ठीक आहे, असा कलर तरी आपण कधी वापरायचा. तर कसा घेतला आहे टॉप कमेंट करा, कारण की मला हा दोनशे रुपयाला बसला आहे. त्या मानाने मला वाटत होतं थोडा ठीक होता आणि कम्फर्टेबल पण होता. जर बाहेर तर काय मी कुठे बीचला वगैरे गेल्यानंतरच यूज करेन, सो त्यावेळी थोडासा फेंट टॉपच छान दिसतो. जास्त डार्क कपडे घातले ना बिलकुल पण छान वाटत नाही. आणि जर आपण सावळा असेल ना तर सगळे आपल्याला कमेंट करतात की तू डार्क कपडे घाल म्हणजे थोडी बरी दिसशील वगैरे. पण मी तर कुणाचाही विचार करत नाही, कारण की ते जे सांगतात ते एकदम चुकीचं असतं. आपणही फेंट कपड्यामध्ये छान दिसू शकतो तसं. तर एक दोन मला कमेंट अशा आल्या होत्या, सो त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे, पण आता लगेच नाही, कारण की थोडंसं वेट करते मी. तर ठीक आहे. तर त्यानंतर मी थोडी तिला हेल्प केली की असं कर, मी तिला सांगत होती. तर ती म्हटली पहिल्यांदा तुम्ही सांगा की कसं करायचं, मग मी नंतर करते. तर बरोबर तिने तीन तास केले तिचे हे झुंबर बनवण्यासाठी किंवा हे उलनचं बनवण्यासाठी. तर याच्यामध्ये आम्ही जे धागा यूज करून मी जे आपले हे टिक्स राहतात का नाही त्या मी इथं वापरलेल्या आहे. स्टिक तर नाही म्हणतात ना, रील टाईप, तर ते वापरलेलं आहे, कारण की ते मी ठेवलं होतं. काही तर रुद्र खेळायला घेतो, पण जे शिल्लक होतं ते सगळं आम्ही इथं यूज केलं. तसं छान वाटतंय, पण नेक्स्ट टाईम आपल्याला अजून आयडिया येईल ना कसं करायचं ते. आणि दुपारी मस्त थोडा वेळ सगळं आवरलं, आराम केला आणि मग संध्याकाळच्या टायमिंगला मी साडेपाचला पुन्हा स्वयंपाकाला लागलो आहे. तर दुपारी मी थोडं स्टिचिंग पण केलं होतं, पण ते राहिलं व्हिडिओ काढायचा, कारण की त्यावेळी मोबाईल चार्जिंगला लावला होता, सो त्यामुळे ते राहून गेलं. तर ठीक आहे. त्यानंतर मग थोडा वेळ आम्ही झोपलो. तर झोपायला चार वाजतात आणि साडेपाचला मी अलार्म लावूनच उठते, कारण मला उठवणी होत नाही पुन्हा, कारण की झोप एवढी आलेली असते ना, डोळ्यावरती ताण ताण पण असतो त्यामुळे. तर ते साडेसहाला जातात, त्याच्या आधी मला स्वयंपाक इथं रेडी करून ठेवावा लागतो.
तर आता जे गेले नाईट शिफ्टला, लवकर गेले. आता तर ऊन आहे बाहेर, कडक पडले. साडेसहाला किती ऊन असते ना, सात वाजता साडेसातला आठला पण अंधार पडतोय. तर आज अजून एक पार्सल आलंय, हे बघा आलंय म्हणजे मी मागवलेलं आहे. तर खूप दिवसापासून मी मागवत होती, पण मला वाटत होतं की ह्याची बाहेर वगैरे असं गेलं गेलं ना तरी साधारणतः दीडशे ते शंभरच्या आसपास असतं. पण मला वाटत होतं मला एक्झॅक्ट शंभरलाच भेटायला पाहिजे, तोपर्यंत मी घेतलंच नाही. खूप दिवसापासून ॲड कार्ड करून ठेवलं होतं, कारण की मला घ्यायचं होतं. रोज चेक करायची कधी ऑफर लागेल कधी ऑफर लागेल. जोपर्यंत तीन चार ऑफर एका प्रोडक्टवरती लागत नाही ना तोपर्यंत मी घेतच नाही ते प्रोडक्ट. आणि त्या दिवशी लागल्या होत्या, पण डिलिव्हरी खूप लेट झाली, कारण मला थोडं स्वस्त भेटलं पण डिलिव्हरी फार लेट झाली. आता स्वस्त भेटलं की नाही तुम्ही सांगा, कारण मी हे आत्ताच घेतलेलं आहे. तर हे मला हे पडलेलं आहे एकशे चार रुपयांना, एक्झॅक्ट एकशे चार रुपयांना पडले. याच्यामध्ये तीन ब्लेड आहेत.
तीन असे ब्लेड आहेत. तर जे आता उंच आहे ना एक, ते आता नवीन आले असेल वरून दाबायचं, ते सुद्धा स्वस्त आहे, पण ते लवकर खराब होतं, त्यामुळे तसलं कुणीही घेऊ नका. इतकं पटकन ते बाद होतं ना, असं दाबून दाबून पटकन बाग बाद होतं. त्यापेक्षा हे चांगलं आहे आपला धागा दोरा वडायचा, चांगलं टिकतंय हे बऱ्यापैकी. तर मी ट्राय करणार आहे आता की आहे का. तर सर्वांना लिंक पाहिजे असतात तर मी आज डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच लिंक टाकते, सगळ्यांना मिळून जाईल. कारण प्रत्येक वेळी मग मला सगळेजण लिंक मागत राहतात आणि प्रत्येकाला सेपरेट लिंक लिंक सेंड करायचं म्हटलं की मग मला सारखं त्या ॲपवरती जा, तिथं लिंक कॉपी करा, पुन्हा इकडे येऊन लिंक शेअर करा. तसं तर मी जवळपास सगळ्यांना लिंक देण्याचा प्रयत्न करतेच, पण तरीही मग माझं जरा हे होतं. तर ठीक आहे. तर असा दोरा ह्याला मस्त आहे, क्वालिटी सुद्धा चांगला आहे, फिरतोय सुद्धा गोल. बघूयात कांदा चिरतो का नाही आणि युजफुल आहे का. तर मलाही शंभर एकशे चारला पडलंय. मी डीमार्टमध्ये पण बघितलं होतं, पण डीमार्टमध्ये एक दीडशेला होतं, त्यामुळे मी ते घेतलं नव्हतं. आणि ऑनलाईनसुद्धा एकशे एकोणतीस, एकशे तेरा, एकशे वीस असं राहायचं. मी जोपर्यंत कमी झालं नाही तोपर्यंत तरी एक्क्याण्णवच प्राईज होती. जर तुम्हाला रिटर्न करायचं नसेल का नाही, समजा दोन ऑप्शन असतात, एक रिफंडसाठी असतो आणि एक एक्सचेंजसाठी असतो. तर जर तुम्हाला रिफंडचा ऑप्शन सिलेक्ट करायचा नसेल तर तुम्हाला एक्झॅक्ट एक्क्याण्णवलाच पडतं. पण मी त्या ऑप्शन कधीही सिलेक्ट करत नाही, कारण आवडलं नाही आणि रिटर्न द्यायचं असलं तर काय व्हायचं मग, उगं पैसे वेस्ट. कारण आधीच आपण इथं कधी कंजूसपणा करतोय. तर बघूयात की कसं आहे, चालतंय का व्यवस्थित, नाहीतर पुन्हा रिटर्न करायला बरं. तर बघा मी कांदा बारीक करून बघितला, फक्त चार वेळाच मी ओढलं होतं, चार ते पाच वेळा. तर किती बारीक कांदा झालाय आणि खूप चांगला आहे. हे खूप चांगलं असतं, जे छोटंवालं असतं ना ते, ते मोठं असतं ना ते चालत नाही जास्त दिवस, लवकर खराब होतं. हे जे छोटं असतं ना ते जास्त दिवस चालतं. लुदू ए लुदू ए लुदू उगू बाबा बाबू. तर बघा आताशी मी रुद्राला झोपून उठवला, तर त्याचे पप्पा जातानाच म्हटले रुद्राला उठव, नाहीतर रात्री तो झोपायचा नाही, तर अजून डोकावतो पेंगतोय, तर झोप होत नाही, लेट होतो झोपायला, असंच होतंय. दुपारी मग लेट जेवण करतो ना हे, पण सकाळी झोपले की मग दुपारी उठतात, मग दुपारी आम्ही सगळे सोबतच जेवतो आणि पुन्हा झोपतो. आणि मग ह्याला जास्त झोप नाही मिळत. ला लहान लेकरांचं कसं आहे, एकदा झोपलं की त्यांना दोन तीन तास तरी झोप पाहिजेच. कसा डोळा मिचकावतोय भाऊ, ये कोण आहे मला तकलू, ये मला तकलू कोण है, कोण आहे बाळ छोटंसं. केस पण आली लगेचच, चार पाच दिवसात किती केस आले, चार पाच दिवस झाले असतील, लगेच किती छान केस आली है ना बाबू, है ना.
तर ते गेले होते. तर जास्त तर ते खात नाही, पण कसं उपाशी कसं लावायचं आणि टिफिन पण नाही नेत, डायरेक्ट मग दुसऱ्या दिवशी येऊन नाश्ता करतात. सो नाईट शिफ्टला आता बारा घंटे चालू असल्यामुळे त्यांना साडेसहालाच घरातून निघावं लागतं. तर त्यानंतर आम्ही थोडं टेरेसवरती आलो ते गेल्याच्या नंतर, तर खूप छान असं वाटत होतं टेरेसवरती. आणि मग थोडं मैत्रिणीकडे गेलो तिच्या रूमवरती, तिथून घरी आलो. आणि मग आमचं तर काय स्वयंपाक रेडीच होता, जेवण केलं आणि पटकन किचन आवरायला घेतलं. तर हे करता करता दहा वाजतात, थोडंसं मोबाईलवरती पण काम करत बसते आणि मग थोडं अंथरूण वगैरे टाकतो आणि सव्वा दहापर्यंत झोपून जातो. झोपून जातो म्हणजे फक्त अंथरुणावरती पडतो, लगेच काय झोपत नाही. तर नाईट शिफ्ट असली ना थोडंसं म्हणजे धावपळीचं रुटीन असतं, कारण की सकाळी पण ते झोपतात, नऊ दहा वाजता नाश्ता करून झोपले की त्याच्यानंतर ते एक दीड किंवा दोनपर्यंत उठतात आणि मग तेव्हा जेवतात. तर आम्हीसुद्धा मग त्यांच्यासोबतच जेवतो, असं एकटं असं जेवावं असं वाटत नाही. तर मग ते जेव्हा उठतील का नाही झोपून तेव्हाच आम्ही जेवतो, कारण की मग पुन्हा त्यांना पण मग एकटं जेवावं असं वाटत नाही. आणि मग संध्याकाळी पुन्हा लगेच थोडासा आराम करतो आणि लगेच मग सहा वाजता जेवायचं, म्हणजे मग भूक पण नसते त्यांना पण, तरी पण जेवून जातात. मी तर सांगत असते टिफिन घेऊन जा आणि तिथं जाऊन जाऊन खावा, पण ते म्हणतात ठीक आहे गं, मला एवढी भूक नाही लागत रात्रीची. तर मी संध्याकाळच्या टायमिंगला आवरताना माझ्याकडून दूध उतू गेलं, तर इथंच भांडी धुवत होती आणि धुत होते भांडी तरीसुद्धा मला कळलं नाही की दूध कसं काय उतू गेलं. तर रोज तर नाही जात, पण कधीमधी जातं. तर ह्या माठाचा रिव्ह्यू द्यायचा राहिलाच होता. तर जास्त असं थंड तर म्हणता येणार नाही, पण खूप छान असं थंड पाणी राहतं, जास्तही गरम नाही जास्तही थंड नाही, जसं आपल्याला हवं ना तसं नॉर्मल पाणी थंड होतं याच्यामध्ये. तर त्यांची नाईट शिफ्ट असेल का नाही त्यावेळी माझं सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत असं रुटीन असतं. तर थोडीफार कामं इथं स्किप झालेली आहेत, त्याबद्दल नेक्स्ट टाईम मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर हा होता छोटासा आपला ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.